नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 3 जुलै. आपण आज बघतो आहे की कोणत्या ठिकाणी दुपारनंतर पावसाला सुरुवात होणार आहे आणि चालू आहे, तर कोणत्या ठिकाणी जोरदार वारे चालू आहे, तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. मित्रांनो, आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये बघितलं तर कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे, तर कोणत्या ठिकाणी फक्त वारे वाहणार आहे आणि ढगाळ वातावरण असणार आहे. आता आपण बघतोय की दुपारच्या सुमारास कोणत्या ठिकाणी वातावरण पावसाचं असणार आहे आणि कोणत्या ठिकाणी जोरदार वारे वाहणार आहे. आपण बघतोय की अहिल्यानगर, तसेच संभाजीनगर, तसेच जालना, तसेच अंबड या ठिकाणी आपण बघतो आहे. तर संभाजीनगर या ठिकाणी बघितलं तर सेंद्रा MIDC, Pimpri, Limbe Jalgaon, Bidkin, Kuchad, तसेच मंदनपूर, जालना, तसेच गोला पिंपरी, गोला पांगरी, थरगाव, अंबड, तसेच पाणेवाडी, गंगापूर या ठिकाणी दुपारच्या सुमारास मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर जालन्याच्या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला दुपारच्या सुमारास येत आहे मित्रांनो. त्याचबरोबर कन्नड, सिल्लोड, चाळीसगाव, अजंठा, पाचोरा, मोहरा, चिखली, बुलढाणा, मोताळा, मलकापूर, तसेच खामगाव, जामनेर, तसेच एरंडोल, जळगाव, भुसावळ, नेवी, तसेच रावेर या ठिकाणी दुपार सुमारास मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मात्र साक्री, धुळे, मालेगाव, सटाणा तसेच अंमळनेर या ठिकाणी मात्र दुपार सुमारास वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी त्या म्हणजे एकदम कमी स्वरूपात पावसाच्या सरी त्या ठिकाणी पडू शकतात, पण हा पाऊस एकदम जोरदार नसणार आहे. त्याचबरोबर नवापूर, नंदुरबार, साक्री, सेंधवा, शिरपूर या ठिकाणीसुद्धा वातावरण हे पावसाचं जरी असलं तरी त्या ठिकाणी फक्त वारे जोरदार वाहणार आहे आणि वातावरण हे ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर सुरत, वलसाड, सिल्वास, डहाणू, पालघर, वाडा, इगतपुरी, कल्याण डोंबिवली, जुन्नर, मुंबई, खोपोली, तसेच गोरेगाव, चिपळूण, सातारा, रत्नागिरी, तसेच राजापूर या ठिकाणीसुद्धा दुपारच्या सुमारास वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर त्या ठिकाणी जोरदार वारेसुद्धा वाहणार आहे आणि त्याचबरोबर मुसळधार पाऊससुद्धा या ठिकाणी पडणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर अकलूज, सोलापूर, विजयपूर, जत, अफलाजापूर, कलबुर्गी, तसेच तुळजापूर, बार्शी, पेठ, इंदापूर या ठिकाणी वातावरण दुपारचं हे ढगाळ असणार आहे. तर त्या ठिकाणी वारेसुद्धा जोरदार वाहणार आहे, मात्र पाऊस त्या ठिकाणी कोणताही नसणार आहे. सांगोले तसेच अकलूज, माहोळ, अक्कलकोट, इंदी, लिंडी तसेच जत या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. पाऊस कोणताही त्या ठिकाणी पडणार नाही, वातावरण फक्त ढगाळ असणार आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला वारे वाहताना दिसणार आहे. त्याचबरोबर आपण अहिल्यानगर भागात जर बघितलं तर राळेगाव, अळकुटी, शिरूर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, खाडा, पाथर्डी, तसेच दौंड, राहू, शिरूर, जामखेड, बीड या ठिकाणी दुपारच्या सुमारास मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. पुणे भागात जर बघितलं तर पुणे, सासवड तसेच लोणंद, फलटण या ठिकाणी सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. मात्र लवासा, वाई, प्रतापगड या ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला 2च्या सुमारास येत आहे मित्रांनो. त्याचबरोबर आपण नाशिक भागात जर बघितलं तर तुम्ही बघू शकता की नाशिक भागामध्ये त्र्यंबक तसेच इगतपुरी, नाशिक, निफाड, सिन्नर, करपडा, वणी, सापुतारा, सटाणा तसेच महुआ या ठिकाणी वातावरण हे पावसाचं असणार आहे. त्या ठिकाणी पावसाच्या सरी, मुसळधार पाऊस या ठिकाणी इगतपुरी, नाशिक, त्र्यंबक या ठिकाणी जोरदार पाऊस पडताना दिसणार आहे. तर श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड तसेच कोपरगाव, वैजापूर, येवला, श्रीरामपूर, संगमनेर या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ असणार आहे. तर त्या ठिकाणी काही हलक्या पावसासरी आपल्याला दुपार सुमारास येण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. आता हे वातावरण झालं दुपारचं. आपण संध्याकाळच्या सुमारास जर बघितलं तर वातावरणामध्ये कोणता बदल होतोय आपण बघतोय की 10च्या सुमारास रात्री या ठिकाणी फार मोठा बदल होताना दिसत नाही आहे. मात्र मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, अहिल्यानगरचा भाग, जामखेड तसेच दौंड, श्रीगोंदा, कर्जत, खाडा, शिरूर, अळकुटी तसेच घारगाव, मंचर, जुन्नर, चाकण या ठिकाणी संध्याकाळी सुमारास कोणताही पाऊस पडणार नाही. वातावरण फक्त ढगाळ असणार आहे आणि त्या ठिकाणी संध्याकाळच्या सुमारास वारेसुद्धा वाहण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. जालन्याच्या ठिकाणी बघितलं तर अंबड, परतूर या ठिकाणी मात्र तसेच पाथरी, माजलगाव या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पडताना दिसणार आहे. तुम्ही जर बघितलं की वैजापूर, येवला, कोपरगाव, निफाड, मनमाड, कन्नड, चाळीसगाव, मालेगाव, सिल्लोड, मोहरा, अजंठा या ठिकाणी रात्रीच्या सुमारास कोणताही पाऊस पडणार नाही. वातावरण फक्त ढगाळ असणार आहे. वारे त्या ठिकाणी आपल्याला जोरदार वातावरणात दिसणार आहे. तसेच निफाड, नाशिक, वणी, सिन्नर या ठिकाणी सुद्धा, मनमाड, सापुतारा या सटाणा या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस संध्याकाळी सुमारास त्या ठिकाणी पडताना हा दिसणार नाही आपल्याला. पाऊस फक्त असणार आहे तो म्हणजे वलसाड, सिल्वास, डहाणू, पालघर, वाडा, इगतपुरी, कल्याण डोंबिवली, खोपोली, गोरेगाव, चिपळूण तसेच रत्नागिरी या ठिकाणचा जो पट्टा आहे त्या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. तर त्या ठिकाणी संध्याकाळी सुमारसुद्धा मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. तर त्याचबरोबर वारेसुद्धा वाहताना त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे मित्रांनो. तर ही झाली उशिरापर्यंतची अपडेट मित्रांनो. तर पुढच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा अपडेट घेऊन येणारच आहोत. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.